हॅलो, कसे आहात? मस्त मजेत ना? चला तर आज एक नवीन व्हिडिओ पाहूया. आज बनवायचे आहे डोसे. डोसे बरं का, पण एकदम हेल्दी असे. एक वाटी आहे ना मूग घेतलेले आहेत मी, अख्खे मूग घ्यायचे, तेवढ्याच 2 वाट्या आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. जेवढे तुम्ही मूग घेताना तेवढ्याच वाट्या तांदूळ घ्यायचे आणि त्याच्या निम्मं जे आहे ना तेवढी आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. अर्धी पण वाटी नाही आहे, अर्ध्याही वाटीला कमी घेतलेले आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं 2-3 पाण्याने आणि रात्रभर भिजत ठेवायचे, कारण मूग भिजायला टाईम लागतो. सकाळी असं परत स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे छान असे ना, मी 2-3 वेळा धुवून घेतले पाण्याने आणि ना आपल्याला मिक्सरमधनं वाटायचे. तुम्हाला आवडत असेल तर इथे तुम्ही हिरवी मिरची आणि आलंही घालू शकता, पण लहान मुलं खात असतील तर हिरवी मिरची नका घालू. मिक्सरला बारीक असं करून घ्यायचं, मोठं मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घ्यायचं, मोठं बिलकुल ठेवायचं नाही. पीठ जे आहे बारीक करून घ्यायचं, कारण आपले अख्खे मूग आहेत ना, त्याच्यामुळं बारीकच करायचं. सगळं पीठ बारीक करून झाल्याच्यानंतर असं सगळं मिक्स करायचं, एकसारखा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ना पीठ जे आहे ते हलकं होतं. आणि 2-3 तासासाठी रेस्ट करायला ठेवून द्यायचं. त्यात मीठ वगैरे काहीच घालायचं नाही. 2-1 तासानंतर पीठ छान असं फुगतं. त्याच्यामध्ये ना मीठ घालून घ्यायचं चवीप्रमाणे. कमी असेल तर घालायचं, कारण कमी मीठ असलं ना तर खायला टेस्ट काही चांगली लागत नाही. त्याच्यामुळे चेक करायचं आणि परत एकदा एखाद्या वेळेस आहे ना मिक्स करायचं. असं मिक्स झाल्याच्यानंतर पीठ आहे ना पातळ नाही करायचं, असं आहे ना खूप पातळ झालं ना तर मग डोसे हे आपले येत नाही. आणि मी डोसे जे आहेत ना ते लोखंडाच्या तव्यात बनवणार आहे. तवा आधी तापून घ्यायचा, नंतर एकदम बारीक गॅस करायचा, तेल घालायचं. तेल घालायच्यानंतर पाण्याचा असा शिंतोडा द्यायचा. पाहू शकता तवा एवढा गरम आहे आपला. एकदम बारीक गॅस केलेला आहे इथे मी. पीठ घालून घ्यायचं आणि एक सलग हात असा फिरवायचा, छान असा गोल डोसा बनवून घ्यायचा. बघू शकता असा छान डोसा केलेला आहे मी आणि खूप छान होतो. मी पहिल्यांदाच केला, म्हणजे मी नवीनच तवा आणलेला आहे आणि तव्यावर मी ना हा डोसा बनवलेला आहे. त्याच्यावर मी काही केलं नाही, चपाती भाकरी काहीच केलेलं नाही, डायरेक्ट डोसा केलेला आहे. तेल सोडून घ्यायचं आणि डोसा निघत नसेल ना असं एक काय ना वाटीत पाणी घ्यायचं, उलथणं बुडवायचं आणि ना साईडच्या अशा कडा आहेत त्या ना तिथे उलथणं घालायचं. बरोबर आपला सक्का डोसा जो आहे तो ना निघतो, कुठे तुटत वगैरे काहीच नाही. आणि शिवाय तो ना लोखंडाच्या तव्या, आपण म्हणतो नॉनस्टिकमध्ये, पण लोखंडाच्या तव्यात ही खूप छान डोसे होतात. तुम्ही पण नाही ना एकदा नक्की ट्राय करा. एकदम असे कुरकुरीत होतात. बारीक गॅस ठेवायचा पीठ घालताना, फक्त हे लक्षात ठेवायचं, मोठा गॅस ठेवायचा नाही. पीठ घातल्याच्या नंतर गॅस जो आहे तो लो टू मीडियम करायचा. अशा पद्धतीने डोसा बनवून घ्यायचा. खूप कुरकुरीत होतो आणि खायलाही खूप छान लागतो. मी अशाच पद्धतीने दुसरा करून दाखवते. तेल टाकायचं, पाणी घालायचं पीठ घालून घ्यायचं. पीठ घालायच्या टायमाला इथे गॅस जो आहे तो बारीक ठेवायचा. मोठा गॅस असला ना तर पीठ जे आहे ना लगेच तव्याला चिटकतं आणि आपल्याला डोश्याचं पीठ जे आहे ते पसरवता येत नाही. त्याच्यामुळे गॅस जो आहे तो लोच ठेवायचा, एकदम बारीक ठेवायचा. नंतर गॅस लो टू मिडियमवर ठेवायचा. तेल सोडायचं. जर आपला डोसा निघत नसेल तर उलथनं पाण्यात घालायचं आणि त्याच्या साह्याने डोसा आहे ना असा पूर्ण काढून घ्यायचा. बघू शकता एकदम असा ना कुठे तुटला नाही, काही नाही, छान असा डोसा झालेला, एकदम कुरकुरीत झाले होते. आणि मुगाच्या डाळीचे आहेत त्याच्यामध्ये बराच वेळ कुरकुरीत राहतात, लूज हे पडत नाहीत. तुम्ही पण एकदा अशा पद्धतीने नक्की करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्याबरोबर मी ना खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. चला तर मग बाय.